अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. यंदा वैशाख अमावस्या ही 6 जूनला आहे. तसेच या दिवशी शनी जयंती पण आहे. याच दिवशी असं म्हणतात की वैशाख अमावस्येला तुम्ही 3 गोष्टी ह्या नक्कीच करा. तर वैशाख अमावस्येला 3 गोष्टी म्हणजे पितर, शनिदेव आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या 3 गोष्टी तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. तर या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या किंवा कोणत्या गोष्टी करू नये हे आज आपण पाहणार आहोत. 6 जून 2024 रोजी आहे वैशाख अमावस्या. श्राद्ध, पितर दान किंवा ह्या सर्व गोष्टी केल्याने तुम्ही या दिवशी पितरांना प्रसन्न करू शकता. तसेच वर्षभर त्यांना कोणत्याही संकटाचा सामना करावा लागत नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. पंचांगानुसार वैशाख अमावस्या 6 जून या दिवशी आहे. तर वैशाख अमावस्या 6 जून या दिवशी संध्याकाळी 7:54 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 6 जून रोजी संध्याकाळी 6:07 ती चालू आहे. तर त्या दिवशी स्नानदान मुहूर्त का आहे? तर स्नानदान मुहूर्त सकाळी 4:02 ते सकाळीच 7:07 म्हणजे 3 तास हे स्नानदान मुहूर्त या दिवशी असणार आहे. तर पितृपूजा मुहूर्त हे सकाळी 11:30 दुपारी 2 ते 4पर्यंत असणार आहे. म्हणजे दुपारी 2पर्यंत आपण पितृपूजाही करू शकता. शनिदेवाची पूजा ही संध्याकाळी 6 ते रात्री 9:49 आहे. तर शनिदेवाची पूजा ही सूर्यास्तानंतर ही शुभ अशी मानली जाते. वैशाख अमावस्या हा विशेष का आहे? कारण धार्मिक ग्रंथामध्ये वैशाख अमावस्या ही शनिदेवताची जन्मतारीख असल्याने शनिदेवतेला प्रसन्न करण्यासाठी ही तिथी उत्तम मानली आहे. वैशाख अमावस्या या दिवशी शनिदेवांची जयंती असल्यामुळे या दिवशी पहिलं काम काय करायचं आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदेवाची साडेसाती असेल त्या लोकांनी या 3 गोष्टी तुम्ही नक्कीच करा. तर या दिवशी तेलाचा अभिषेक तुम्ही शनिदेवावर नक्कीच करा. शनिदेवाला काळे तिल, काळे कपडे, काळी मोहरी, काळी चप्पल किंवा कुठल्याही काळ्या वस्तूचं दान तुम्ही या दिवशी नक्कीच करा. शिवाय तेलाचे दानही करणे उत्तम आहे. त्यामुळे शनिदेवाचे अशुभ परिणाम हे कमी होण्यास मदत होतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ आणि फलदायी हा मुहूर्त आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून मग त्यांची पूजा करावी. या दिवशी जो कोण व्यक्ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मनोभावे पूजा करतो त्यांच्या सर्व कामना पूर्ण होतात असे म्हणतात आणि त्यांच्या जीवनात सुख आणि समृद्धीही प्राप्त होते.
तर तिसरी गोष्ट म्हणजे काय, या दिवशी दान करण्यास खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्न, वस्त्र, पैसा इत्यादी दान केल्याने व्यक्तीला खूप असं चांगलं फळ मिळतं. पितरांचं पूजन करणे तसेच ते अत्यंत फलदायी मानलं जातं. पितृचालिसाचं पठण करावे, त्यामुळे पितृदोषापासून आपल्याला मुक्तता नक्कीच मिळते. वैशाख अमावस्याला या तीन गोष्टी तुम्ही आवर्जून आणि नक्कीच करा. तर या व्यतिरिक्त या दिवशी पवित्र नदी स्नान केल्यानेही अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी दानालाही खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि पार्वती माता यांची पूजा केल्याने त्यांना दाम्पत्य सुख प्राप्त होतं आणि त्यांचं वैवाहिक जीवनही खूप सुखी आणि आनंदही बनतं. तसेच या दिवशी भगवान हनुमंताची पूजा केल्यानेही ग्रहदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्याला इच्छित असे फळही मिळते. तर वैशाख अमावस्या दिवशी या तीन गोष्टी तुम्ही नक्कीच करा, जेणेकरून आपल्याला या दिवशी पितरांपासून मुक्तता मिळेलच, शिवाय शनी साडेसातीपासून आपल्याला मुक्ती नक्कीच मिळेल. तसेच अमावस्याच्या दिवशी आपण आपले तोडगे पण करायला विसरू नका, कारण श्री स्वामी समर्थ केंद्रातर्फे अमावस्येची पूजा कशी करायची हे तर सर्व सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही अमावस्येचे उपाय हे नक्कीच करा आणि आपल्या घरावर सुख, समृद्धी आणि आनंदाचं वातावरण नक्कीच तयार करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.